शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आतील दसरा चौक इथं प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोकोचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. अखेर पोलिसी बळापुढं नमतं घेत कार्यकर्त्यांनी चक्काजामऐवजी निदर्शनं करून शासनाचा निषेध केला.
शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, विधवा आणि दिव्यांग व्यक्तींना दरमहा सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, यासह शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार आणि कष्टकरी वर्गाला न्याय द्यावा या मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आतील दसरा चौकात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोकोचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांच्या तुलनेत पोलिसांचा मोठा फौजफाटा होता. रास्ता रोको करण्यास पोलिसांनी विरोध केला, त्यामुळे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये थोडीफार बाचाबाची झाली. अखेर चक्का जाम ऐवजी निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर, आशिष शिंदे, आदित्य कांबळे, विनायक शेवाळे, रामेश्वरी पारखे, उत्तम कुराडे, रुपाली भालेकर, चंद्रकांत सावेकर, बजरंग भोसले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.